आज आपण मच्छिंद्रनाथाचा जन्म कसा झाला हे पाहणार आहोत. या कुंदे तुषार हरधवलया शुभ्र वस्त्रावनया वीणावर्णनंदमणित श्वेत पद्मासना या ब्रह्मचातुर्य प्रभुदेव सदा वंदित सामा पातु सरस्वती भगवती निषेधाढ्य पमुंक करोति वाच्यल पुंगुलंगती गिरिमेत कृपा तमे वंद परमानंद माधव नारायण नमस्कृती नरचैव नरोत्तम देवी सरस्वती चैव जय मूर्ती वासुदेव संतु कंसचाब्दमदन देवकी परमानंद कृष्ण वंदे जगद्गुरुं. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरुदेव परब्रह्म तस्मै श्री गुरुदेवा. काल आपण पाहिलं की श्री शंकरांनी सर्वांना एकत्र, ऋषींना एकत्र येऊन कुठे कुठे कसा जन्म घेणार हे त्यांनी त्या अध्यायात सांगितले. मच्छिंद्रनाथाचा जन्म कसा झाला हे आपण या अध्यायात पाहिलं. कवी ध्यान करीत होते. यमुना नदीत ज्या मत्स्येने ब्रह्मतेज गिळले होते ती त्यांना दिसली. त्या तेजा त्यांनी जीवरूपीने प्रवेश केला व गर्भप्रवास स्वीकारला. पुढे काय झाले? कैलासावर शंकर पार्वती बसलेले असताना पार्वतीने शंकराला म्हटले, तुम्ही ध्यान करता, साधना करता, ती मला सांगा, दीक्षा द्या. तेव्हा शंकर तिला म्हणाले, मी दीक्षा देतो, पण निवांत व एकांत जागा हवी. तेव्हा नदीवर आरूढ होऊन ते दाम्पत्य त्रिलोक्यात हिंडले. त्यांनी यमुना तीरी पसंत केला. तिथे नदीस उतरून शंकरांनी पार्वतीला ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला, बीज मंत्र सांगितला. मग तिला विचारले, प्रिये, मी सांगितले ते कळले का? पार्वतीने होकार देण्याआधीच यमुनेच्या पाण्यातून हो कळले असा उद्गार आला. शंकरांनी पाहिले, पाण्यात एक मोठी मत्स्य आहे, तिचा गर्भ कवी नारायणने व्यापला आहे. ते त्याला म्हणाले, कवी, तू ऐकलेस वा अनुभव घेतलास? पुन्हा गर्भ बोलला, हा आ हा हा, सर्व अभेद ब्रह्मचाच प्रत्ययत आहे. तेव्हा शंकर म्हणाले, मत्स्येंद्र, तू ध्यान धन्य आहेस. आता तुला पुढे पुन्हा दत्ताकडून उपदेश देवीन. पार्वतीचे शंकर मग निघून गेले. मत्स्येने तो गर्भ अंड्यासहित पुढे तीरावर वाळूत टाकला. तेथे बगळ्याचा एका थवा मासा खाण्यासाठी आला. त्यांना ते अंडे दिसले. भक्ष्याच्या आशेने त्यांना ते अंडे फोडले. तो आत मनुष्य बालक दिसला. तो मोठमोठ्याने रडू लागला. ते व्याले व पळून गेले. तो बालक अंड्याच्या फुटक्या कवचात पडून वारंवार रडू लागला. तेवढ्यात तेथे कमिका नावाचा मासे पकडणारा कोळी आला. त्याने ते रडणे ऐकले. त्यांना फार नवल वाटले. तो जवळ गेला. तो अंड्यात मुलगा रडत होता. त्याने वात्सल्याने त्याला उचलून घेतले. त्याचे रडणे कसे थांबवायचे याचा विचार करीत तो क्षणभर उभाच राहिला. तोच त्याला आकाशवाणी ऐकू आली, कमिका, हा कवी नारायण ऋषी आहे. हा सिद्ध जगाचा तारक आहे. याला घरी ने, वाढव, याचे नाव मच्छिंद्र ठेव. त्याला फार आनंद झाला. त्याने मुलाला घेऊन तो लगबगीने धावत घरी गेला. त्याने त्याची स्त्री शारद्वता हिच्याजवळ तो बालक दिला व तो बालक कसा सापडला ते सांगितले. तिलाही फार आनंद झाला. तिने व कमी कोळ्याने आपण निपुत्र आहोत म्हणून देवाने दया देऊन आपल्याला हा पुत्र दिला आहे असे समजून फारच प्रेमाने त्याचे संगोपन करायचे ठरवले. आश्चर्य असे झाले असे की त्या आपल्या पोटाशी धरताच शारदेतला पाहणा फुटला. त्या मुलाला मच्छिंद्र म्हणून त्यांनी फार लाडाने वाढवले. 5 वर्षाचा झाल्यावर तो बापासह नदी तीरावर जाण्यास निघाला. कमिक व तो यमुनेवर गेले. एकदा जाळे टाकून कमिकाने मासे पकडले व काठावर आणून मुलासमोर ते वाळूत टाकले व मासे सांभाळण्यास सांगून तो पुन्हा नदीत जाळे टाकण्यास शिरला. तेव्हा मच्छिंद्राला ते पाण्याबाहेर तडफडणारे मासे व त्याची मरणंतिक स्थिती बघवेना. त्याला वाटले हे मासे पाण्यात सोडावे म्हणजे जगतील. त्याने तसेच केले. कमिकाचे लक्ष नव्हते. त्यावेळी त्या बालकाने पुष्कळेच तडफडणारे मासे पाण्यात सोडले. कमिक परत आला. मासे कमी कसे असे त्याने विचारले. मुलगा म्हणाला, मी ते पुन्हा नदीत सोडले, उगीच मरत होते. कोळी संतापला व त्याच्या तोंडात चरपाक मारून म्हटले, पोरा भीक मागायची आहे का? मासे पाण्यात टाकलेस तर खाशील काय? त्याच्या रागामुळे मुलगा गप्प बसला. मारामुळे कळवळला. कोळ्याने त्याला बजावले व तो पुन्हा नदीत शिरला. पुन्हा जाळे टाकले त्यांनी टाकले. त्याची पाठ फिरली, तो दूर गेला. मच्छिंद्राने निर्वाणीचा विचार केला. भीक होय, मासे खाण्यापेक्षा भीक बरी. आता येथे राहायचे नाही. लगेच तो हळूच कोळ्याच्या दृष्टीआड व्हावे म्हणून तीरापासून दूर गेला. वृक्ष रांजीत शिरला व उत्तरेची दिशा धरून खूप जोराने पळत सुटला. कमिकापासून तो जास्तीत जास्त दूर दूर जात होता. दमल की विश्रांती घेई व पुन्हा चाले. होता होता तो बद्रिका वनाला गेला. तेथे घनदाट अरण्यात शिरला व एका मोठ्या वृक्षाखाली त्याने बैठक मारली. आता निराहार राहून तप करायचे असे त्याने ठरवले व तो पुन्हा तप करू लागला. अशी 12 वर्षे गेली. तो तप करून अगदी छिन्न हाडाचा सापळा दिसावा तसा झालेला होता. त्याला श्री दत्तात्रय व श्री शंकर यांनी दर्शन दिले. ती अद्भुत कथा पुढील अध्यायात येईल. फलश्रुती अध्यायाच्या पठणाने संबंध बाधा नष्ट होतील. इति नवनाथ कथासार अध्याय पहिला संपूर्ण. तर आपला पहिला अध्याय संपूर्ण झालेला आहे. यात असे सांगण्यात आले आहे की तो पहिला मच्छिंद्रनाथाचा जन्म कसा झाला. जे आपले ऋषी होते, कवी आपण म्हणू ना, ज्या पहिल्या ऋषींनी, कवी ऋषींनी तो जन्म कसा झाला, ते काय वीर्य त्या मत्स्यने गिळले होते आणि ते वीर्य गिळल्यानंतर कवी म्हणजे कवी ऋषी त्यात त्यांनी मच्छिंद्राचा त्यात ध्येय होता, म्हणजे कवी ऋषी जन्म घेणार होते. मग मच्छीने ते वीर्य गिळले आणि मग ते वीर्य वाढत होते. ज्यावेळेस पार्वती शंकरांना म्हणाली की मला दीक्षा द्या, मग ते म्हटले एकांत बघ. मग पार्वती आणि शंकर एकांत कुठे मिळावा म्हणून नदी काठेवर ते यमुना नदीच्या काठी गेले. त्यांना एकांत मिळाला. तेव्हा ते पार्वतीला बोलले, तुला दीक्षा मिळाली ना, तुला कसं वाटतं? तेव्हा त्या मत्स्यांनी जे कवी नारायण होते ना, त्यातून हा असा आवाज आलेला. आणि मग त्यानंतर त्या मच्छीने जे वीर प्रदान केले होते की जे वीरे गिळले होते त्याच्या आता अंडाशय झाले होते. मग ते अंडाशय नदीकिनारी त्या मच्छीने टाकले होते आणि बगळ्यांनी फोडून फोडून ते अंडे फोडले आणि त्यात रडण्याचा आवाज आला. तर त्यात मच्छिंद्रनाथांनी जन्म घेतला होता. मग एक कमी कोळी दरवर्षी ते मासे पकडण्यासाठी आला होता. तर बालकाचा आवाज कुठून येतोय हे पाहण्यासाठी तो गेला. तर ते लहान बाळ रडत होते. तेवढ्यात तिथे मोठी आकाशवाणी झाली की या बाळ हे कवी नारायण आहे, यांचा तू संगोपन कर. हे ऐकून कमी कोळी त्यांना फार आनंद झाला. मग ते बाळ तो घरी घेऊन गेला आणि मग ती त्यांची जी पत्नी होती स्वार्धवता, तिने तिला कवळीशी धरले. ते कवळीशी धरल्यानंतर तिला लगेच पाना फुटला आणि मग त्याचे संगोपन करू लागली. मग तसं तसं संगोपन करू लागली. तो 5 वर्षाचा झाला. 5 वर्षाचा झाल्यानंतर कमी कोळीसोबत तो नदीकाठी मासे पकडण्यासाठी जात असे. जाता जाता मग तो कमी कोळी मासे पकडायचा, नदीच्या किनारी टाकायचा. नंतर तडफडणारे मासे पाहून मच्छिंद्रनाथाला ते पावले नाही. त्याचे तडफडणारे मरणे पाहून त्यांनी ते मासे पुन्हा पाण्यामध्ये टाकले. मग तेव्हा कमी कोळी त्याला खूप ओरडला, अरे असे केले तर आपण भीक मागायची वेळ येईल. मग त्याला वाटले हे तडफडणारे मासे असे खाण्यापेक्षा, हे पाप करण्यापेक्षा आपण भिक्षाच मागू. म्हणून तो तिथून निघून गेला, बद्रिकाश्रमात दूर गेला. आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी 12 वर्ष तपश्चर्या केली. 12 वर्ष तपश्चर्या केली असताना त्यांच्या पूर्ण हाडाचा सापळा झाला. आणि सापळा झाल्यानंतर मग शंकरांनी त्यांना सांगितले की तुम्हाला श्री दत्तात्रय उपदेश देतील. तर आता आपण पुढील अध्यायाकडे जाऊया. तर यामध्ये आपण मच्छिंद्रनाथाचा जन्म कसा झाला हे पाहिले आहे.